ए अंजे, ये बस, आराम कर थोडा.
थांब, आले, एक राऊंड पूर्ण करून.
अंजे बस.
टाळ्या वाजवायला काय झालं?
अगं आज लय भारी पळाली आणि प्रॅक्टिस पण छान झाली आपली. असंच रोज सकाळी लवकर येत जा, म्हणजे आपली प्रॅक्टिस चांगली होईल.
तसं मी उठते लवकर सकाळी, पण परत 5 मिनटं झोपते आणि 5 मिनटाचं कधी 1 तास होतं कळतच नाही.
परत कशाला झोपायचं?
आता येते झोप, त्याला मी काय करणार? पण मी आता ठरवलंय झोप कंट्रोल करायची, म्हणजे आजसारखी रोज प्रॅक्टिस करता येईल.
अंजे हे घे.
हे काय?
ज्यूस आहे ज्यूस.
असला कसला ज्यूस आहे?
दूध, केळी, खजूर, बदाम टाकून स्वतः बनवलाय मी. घे.
चांगला लागतोय ना?
अगं ते पिऊन तरी बघ, मग तुला कळेल कसा लागतोय ते. पी.
हसायला काय झालं?
काय नाही.
मग हसतोय कशाला?
अगं ज्यूसनं तोंड माखलंय तुझं.
कुठं? इथं?
नाही, थोडं वर.
इथं?
अजून थोडं वर.
मग पुस ना, हसतोय काय?
बरं थांब. नाही नको, परत म्हणशील चान्स मारतोय म्हणून.
नाही बोलत, पुस.
बरं थांब.
राहुल्या, मी तुला काल बोलले, तुला वाईट वाटलं असेल ना?
नाही नाही वाटलं, कारण मी तुला न विचारता हात लावला आणि तुझं बोलणं साहजिकच आहे ना, म्हणून तू बोललीस.
पण मी सारखीच बोलत असते तुला, यापुढे नाही बोलणार. सॉरी.
सॉरी नको बोलू. बरं मला सांग, ज्यूस कसा होता?
लय आवडलं.
बरं ज्यूस पे, चल जाऊया आता. चल.
राहुल्या, 2 दिवस झाले वैभव प्रॅक्टिसला नाही आला, काय झालं त्याला?
अगं झोपलाय तो, उठ म्हटला तरी उठला नाही. एक नंबरचा डांचा आहे तो. चल.
अंजे, म्हातारीला चहा दे.
आता चहा द्यायला बी उठवत नाही वय. पोर आत्ताच आली होती तर लावली लगेच कामाला. म्हातारपण आणि नाहीतर पण संगत चाललंय बघ तुझं.
आता ती उभी होती म्हणून सांगितलं ना द्यायला.
हा, नाहीतरी सासूची सेवा करायची लईच हौस नाही का तुला? लोकांच्या सुना बघ सासूची कशी सेवा करतात, सगळं आयतं हातात आणून देतात. माझं मेलीचं नशीबच फुटक.
तुम्हाला ना कितीही केलं तरी कमीच आहे. तुम्हाला तशी सवयच आहे उंटावर बसून शेळ्या हाकलायची.
अगं आहे, गप की जरा, जाऊ दे.
अगं मी काही बोलले होते का? त्यांनीच सुरुवात केली.
तू पण सुरुवात करते ना कधीतरी.
माझं बोललेलं बरं लक्षात राहिलं तुझ्या, आणि आजीचं बोललेलं ते नाही लक्षात राहत.
बरं दोघी गप बसा, माझं चुकलं.
बरं अंजे, ती परवा बटारा आणली होती ना, दे बघू मला.
अगं आजे, यात बटारा नाही, संपली वाटतं.
हा हा, लगे कशी संपली? चांगली पावशेर आणली होती. शायले, खरंच बटारा संपली का म्हातारी खाईल म्हणून दडवून ठेवली?
आत्या, तुम्हाला बोलायला काही वाटत नाही का? उचलली जीभ लावली टाळ्याला. ती पावशेर बटारा दिसली पण घरातली ही चार माणसं दिसली नाही. समद्यानी जर दोन दोन बटारा खाल्ली तर पावशेर बटारा पुरतात का?
हा
अगं आजी, मी ना उद्या कॉलेजला गेले ना की तुला चांगली अर्धा किलो बटारा घेऊन येते.
हा, चांगली मोठी मोठी बघून आण. एक बटार खाल्लं ना की चांगलं पोटच भरलं पाहिजे बघ.
हा.
या घरात ना फक्त नातीलाच माझी तेवढी काळजी आहे.
बरं आहे, पाणी तापलं का?
तापलाय बघ, घे उतरून.
इसाणाला पाणी त्या डरमातलं घे.
हो.
हा, जपून जपून.
हो आई.
होय ग शैली.
हा.
ती कुसुम लयच वंगाळबाई आहे ग.
हा. आता काय केलं तिनं?
अगं काल तिने तिच्या सासूला लय मारली आणि लय घाण घाण शिव्या घालत होती. आता तूच सांग मला, शांता ती किती शांत आहे ग, सगळं गपगुमान ऐकून घेते.
तिचं पोरग काही बोलत नाही का ग?
अगं तो सकाळी जातो कामाला, ते संध्याकाळीच येतो. आणि असलं तरी काय उपयोग, बायकोचा बैल. आणि त्या शांता आत्तीच्या नाकावरची माशी तरी उडते का ग? आणि सून भेटली अशी अवदसा.
तशी शांती आत्ती चांगली आहे ग, कोणाला काही बोलत नाही ग. आणि एक माझी सासू कोणाचं काही ऐकून घेत नाही.
संगे तुला अशी सून भेटली असती तर ग?
मी तर चांगल्या झिंज्या उपटल्या असत्या आणि पाठवल्या असती माहेरी. असं शांती आती सारखं नसतं ऐकून घेतलं.
आहे आलो ग आम्ही.
कशा पायी एवढा उशीर झाला ग? मी तर आधीच स्वयंपाक करून आले होते.
अगं या अंजीमुळेच उशीर झाला, माझं तर आवरलं होतं.
ए तायडे, तुझ्यामुळे उशीर झाला हं? आता माझ्या आळ घालते का? ए आहे, हिच्यामुळे उशीर झाला ग.
राहू द्या, तुम्ही दोघी बी सारख्याला बारक्याच आहे. जेवण आणलं का ग?
आणलंय, खोपीत ठेवलंय.
आणि आता कुठं चालल्या?
कपडे धुवून येतो.
अगं घरीच धुवायचे की.
अगं म्या म्हणलं होतं अंजीला की घरीच धू म्हणून, पण तीच म्हणली तळ्यावर जाऊ धुवायला.
जा या लवकर.
तायडे, जायचं का पोहायला?
शी बाई, मी नाही त्या घाण पाण्यात पोहणार.
ए शिकाय ग म्हणते, लहानपणी ना तू पण याच डबक्यात बसायची म्हशीवाणी.
बरं चल आपण त्या निवळ पाण्यात जाऊ.
बरं चल.
मारुती, काय चालू आहे?
काय नाही, हेच आपलं शेतीवाडी.
शेतीवाडी. शेतात काय? अरे, शेतीमध्ये काय केलंय?
वरच्या शेतात शाळू आहे आणि खालच्या शेतात फरशी. आता तू कुठं निघाला इकडं?
आम्ही तुमच्याकडेच आलोय.
का, काय काम काढलं?
तुमच्या बारक्या पुरीचं नाव काय?
अंजली.
अंजलीसाठी मागणं आणलंय. वर गव्हर्मेंट सर्व्हिसला आहे, घरी 10-12 एकर जमीन आहे आणि खांडी गावचं मागणी.
मागणं तसं म्हणाय चांगलं आहे, पण मोठ्या पोरीचंच नाही झालं अजून, तर बारकीचं कसं करणार? लोक काय म्हणतील?
लोकांचा काय एवढा विचार करायचा आहे? चांगलं झालं तर लोक पिना टाकाय तयारच असतात आणि वाईट झालं तर नावं ठेवतात. शेवट पोरापुरीची पसंती आहे.
तुमचं बरोबर आहे, पण पोरी शिकतात अजून. तसं पण पोरीचं लग्नाचं वय कुठे गेले?
शिकून कुणाचं भलं झालं? शिकल्या पुरी ढिगाणी पडल्यात आणि शिकल्या तरी शेवट पुरीच्या जातीला भांडीच घासायची आहेत.
हे बघा, शेवटी तिचं नशीब. लग्न झाल्यावर ती कुठं भांडे घाशीन नाहीतर हापिसात काम करील, पण बाप म्हणून मी कुठं कमी नाही पडलो पाहिजे.
विचार कर गड्या, एवढं शिकून जर तुझी पोर पळून गेली तर तुझीच इज्जत जाईल. तुम्हाला तर माहिती आहे, लोकांच्या बारक्या बारक्या पुरी पळून जात्यात.
लोकांच्या पोरी जात असतील पळून, पण माझ्या पोरी तसं नाही करायच्या. जीव जाईल पण बापाची मान खाली नाही होऊ द्यायच्या. माझा लई विश्वास आहे माझ्या पोरींवर.
मामी, अहो हा घ्या प्रसाद.
काय ग, कुठं गेलती?
अहो कोल्हापूरच्या महालक्ष्मीला गेले होते, पाया पडते.
अगं राहू दे राहू दे, सुखी राहा बाबा.
आणि राहुल कुठे?
हाय की आज अभ्यास करतोय.
मी त्याला बी प्रसाद देते.
राहुल्या, ए राहुल्या,
काय ग आहे?
राहुल हा घे प्रसाद.
कसला प्रसाद?
अरे देवाला जाऊन आले ना मी त्याचा.
बर दे. ओय, काय करते?
अरे पाया पडतीये, आशीर्वाद दे की मला.
पळे.
मामी बघा ना, राहुल मला पाया पडू देत नाहीये.
अरे पडू दे की पाया.
कशाला? ही का माझी बायको आहे वय पाया पडायला?
आता बारीकपणी तर नवरा बायकोचा खेळ खेळायचे, तेव्हा तर म्हणायचा माया पड माझ्या पाया. आता काय होतंय तेव्हा?
आहे तेव्हा मी बारका होतो, काय कळत बी नव्हतं. आता मला सगळं कळतं.
मामी जाऊ द्या, तसं बी काही लोकांना आपली माणसं ओळखायला जरा येळ लागतो. ह्याला बी कळल थोड्या दिवसात कोण आपलं आणि कोण लोकाचं. जाते मी. मामी, मिरच्या वाळत घालायला करू का मदत?
हा अगं नको बाई, राहू दे.
ठीक आहे, जाते मग मी.
हा जा.
सुरजय, तुझ्यासोबत जे काही झालं ना लय वाईट झालं बघ. मला असं नव्हतं करायला पाहिजे, पण तो राहुल्या त्याच्यामुळं मला असं करावं लागलं. नाहीतर मला सांग, आपला काय वैर आहे का? हां बरं, मी तुझ्यासोबत जे काही केलं ना त्यासाठी सॉरी बाबा, तुझी माफी मागतो मी. पण तो राहुल्या आणि वैभ्या त्यांना तर आधीच माहिती होतं ना भावनाचं लग्न ठरलंय ते, त्यांनी सांगायला नको. काय साले मित्र भेटलेत हे
गद्दार आहेत गद्दार.
मग काय. हे सुरजय, अरे मला माहिती आहे तुला लय टेन्शन आहे, पण ते टेन्शन इसरायला काहीतरी औषध घ्यायला नको का? हा घे दोन गोट पी. अय चोच्या, बर घे. अरे घे रे.
मी नाही पित.
अय सुरजा, विसरला का तू त्या राहुल्यानी वैभ्यानी काय केलं तुझ्यासोबत? त्यांच्यामुळं आज भावनाचं लग्न झालंय. ती भावना तिकडं लग्न करून खुश आहे आणि तुला केलं इथं येडगाबाळ. घे. अरे सुरजा, सगळं टेन्शन तुझं जाईन उडून. एक गोट मारून तर बघ.
अरे घे, भाऊचा लय जीव आहे तुझ्यावर. भाऊ बोलले म्हणजे देव बोलले. भाऊ असं कोणासोबत बसत नाहीत, त्यांच्यासोबत बसायला नशीब लागतंय.
अरे घे रे. अरे विचार कर, त्या राहुल्यानी वैभ्यानी त्यासोबत काय काय केलं ते, त्यांच्यामुळं आज भावनाचं लग्न झालंय. ती भावना तिकडं लग्न करून खुश आहे आणि तुला केलंय इथं येडगाबाळ. घे स्वच्छा. बरं अजून बस.
सुरजा, आता तू जा.
स्वच्छा, दारुनी ना लय घर बरबाद केलेत.
आहे ना भाऊ?
आज याचं घर एक जोडीला. चेअर्स.
प्रेमावर वरला ग तुझं, आता मन भरला ग तुझं. गद्दारी करून तूच म्हणती गद्दार मला. पाखरा आजाद केलं तुला, पाखरा
सुरजा,
आजाद केलं तुला.
सुरजा, असं येड्यासारखं कोणा सांग बोलत ते?
हात नको लावू मला,
हे सुरजा, चल उठ.
हात लावू नको मला.
अरे म्या काय केलं सुरजा?
तू काय केलं? अरे स्वतःच्या मना विचार, तू काय केलंय. अरे दुश्मन पण असं करणार नाही, असं काम तू केलंय.
सूर्या, नीट सांग काय झालंय?
वैभव, तुला माहिती नाही माझं भावनावर किती प्रेम होतं ते. ह्या गद्दारामुळे ती मला सोडून गेली. आता एवढी लांब गेली ना, तर शोधायला गेलं तरी सापडायची नाही ती.
सूर्या, अरे झाले तरी काय?
तुला माहिती होतं ना त्या दिवशी भावनाचं लग्न आहे ते तुला माहिती होतं ना? सांगितलं का नाही?
अरे सूर्या, मला खरंच माहित नव्हतं, मला वैभ्यानंच सांगितलं.
अरे त्याला नव्हतं माहीत, मीच सांगितलं त्याला.
वा, तुम्ही तर दोघं गद्दार निघाला. अरे तुमच्यापेक्षा तो बंटी बाबा, त्या बंटीने मला सांगितलं. गद्दार आहेत तुम्ही दोघं, गद्दार. मित्र बनवायच्या लायकीचेच नाही आहेत तुम्ही. मित्र नाहीत रे तुम्ही माझे.
ए सुरजा,
ए, हात लावायचं नाही, लांब हो.
सुरजा,
हात नका लावू मला.
अरे काय असं येड्यानं बोलतो, चल घरी.
एक नंबरचे गद्दार आहेत तुम्ही, गद्दार. आजपासून आपली मैत्री संपली. कोपऱ्यापासून तुम्हाला माझा नमस्कार. गद्दार निघाले तुम्ही, गद्दार. गद्दारी करून तूच म्हणती गद्दार मला. ए सोड पाखरा, आजाद केलं तुला.
वैभ्या, काय रे, तुम्ही दोघे प्रॅक्टिसला का नाही आलास?
अगं नाही आलो, रात्रीच्या सूर्याने ना गावातले धिंगाणा घातलेला, आम्हाला झोपूनच नाही दिलं, मग मी नाही आलो. अगं पण राहुल आलता की लवकर उठून?
पण तरी पण तो नाही आला. तुला काय बोलला नाही का?
नाही अगं मला पण नाही उठवलं त्याने सकाळी, एकटाच निघून गेला. बरं चल जातो मी, मला गिरणीत दळण टाकायला जायचे.
बर. राहुल्या, काय रे राहुल्या, आज प्रॅक्टिसला नाही आला?
अगं नाही आलो, आई मामाकडे गेल्या ना, आणि बाबाला पण लवकर कामावर जायचं आहे, मग जेवण कोण बनवायचं, म्हणून प्रॅक्टिसला नाही आलो.
तुला येतं सगळं जेवण बनवता?
मग तुला काय वाटलं, मला काय येत नाही काय? आईचं बघून सगळं शिकलोय मी. हां, कालवणात मीठ किती टाकायचं त्याचा अंदाज नाही लागत.
दे मीठ, मी करते मदत.
हां.
राहुल्या, कालवण कसलं केलंय?
कालवण बेडकाचं केलंय, बेडकाचं.
शी राहुल्या, मूर्ख आहे का? अक्कल नाही का तुला? मंद.
ए बये, तुला पण ना सगळं खरं वाटतं बघ. अंजे, तुला एक सांगू,
काय?
तू खरंच मंद आहे.
राहुल्या गप. हा
बरं ते सगळं सोड, मी काय म्हणतो, ग्राउंडची प्रॅक्टिस लय झाली आपली, आता आपल्याला लिखीचा अभ्यास करायला पाहिजे बरं का.
हा, आज दुपारीच करू. तू वैभ्याला घेऊन ये, मी मिनीला पण सांगते.
बरं सांगतो.
मिनीला नाही आणली का?
अरे पुढे गेली ती.
हा का?
ए अजय, इथे का बसली?
हो. अरे बा, चक्कर आली मला म्हणून बसले मी.
अगं मग एवढ्या उन्हात कशाला यायचं पाण्याला?
बाबा, पाणी नव्हतं घरात म्हणून आले. मग चक्कर आली, आता काय करायचं?
बरं थांब, मी ठेवतो पाणी तुझ्या घरात. अंजय चल उठ, हळू ये.
हा, हळूच येते.
राहुल्या, तू किती चांगला आहे. मी आत्तापर्यंत तुझ्याशी कधीच चांगलं बोलले नाही, पण तू गावात सगळ्यांची मदत करतो, मित्रांच्या मदतीला धावून जातो. खरंच जी पोर तुझ्याशी लग्न करीन ना ते खूप नशीबवान असन.
तूच आहे ती नशीबवान.
काय?
काय नाही, चला अभ्यासाला.
ए मिने, चल ना, तुला तिकडे काहीतरी दाखवतो.
काय?
अगं चल ना, चल. अगं ते बघ, अगं चल. मिने, ए मिने, अगं थांब ना. ए मिने.
मी नाही.